नमस्कार, Saroj Cooking World Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक जरा वेगळ्या प्रकारे चिकनचा प्रकार बघणार आहोत. चला तर मग तयारीला लागूया. तर आपण हे कसं करणार आहोत ते बघूया, कारण रोज रोज त्याच प्रकारचं चिकन खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तर त्याच्यासाठी मी अर्धा बंच पालक स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. दोन तीन पाण्याने धुवून मी त्याला अगदी थोड्या पाण्यात मीठ टाकून वाफवून घेणार आहे. तीन ते चार मिनटं फक्त आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती थोडंसंच पाणी मी ठेवलेलं आहे. तर आता हा थंड झाल्यावर आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आपण वाटपाच्या तयारीसाठी इथे कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत, लसूण घेतलेले आहे, हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घ्यायची, आलं घेतलं आहे, पालक चिरून घेतलं आहे थंड झाल्यावर, कोथिंबीर, टोमॅटो, दोन कांदे चिरलेले आहे, अख्खा गरम मसाला आहे, तमालपत्र आहेत. इथे मी दोन जुडी मेथी घेतलेली आहे, समुद्र मेथी, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि मॅरिनेट केलेलं हे चिकन आहे, हळद आणि लिंबू लावून ठेवलेलं आहे. तुम्हाला किती माणसांसाठी हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. आणि अर्धा चमचा मिरपूड आहे. इथे मी तेल गरम करत ठेवले अर्धी वाटी. आता तेल गरम झालं की आपल्याला तमालपत्र आणि हा खडा मसाला घालून घ्यायचा आहे. वेलची घेतली एक, दालचीन, लवंग, थोडंसं जिरं, काळी मिरी. हे आपल्याला गरम करून घ्यायचं नाही एकदम तेल, साधारण गरम झालं की त्याच्यात आपल्याला खडा मसाला घालायचा आहे. आणि ह्याचं आपल्याला सरभरीत असं वाटण करून घ्यायचं आहे. मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि त्याच्यातच आपल्याला पालक घालून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटायचं नाही, आपण अगदी सरभरीत असं हे वाटण करून घ्यायचं आहे. चला तर मग आपण पुढच्या तयारीला लागू. तर इथे तेल गरम झालेलं आहे. आपण इथे दोन बारीक चिरलेले कांदे घालून घेणार आहोत आणि ते चांगले तेलावर परतवून घेणार आहोत. हा कांदा आपल्याला चांगला दोन तीन मिनिटे परतवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे कांद्याची पेस्ट पण घालू शकता. कांदा चांगला ढवळून झाल्यावर आपल्याला थोडा वेळ झाकण देऊन त्याला वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून तो थोडा मऊ पडेल. आता दोन चार मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. कांदा पुन्हा ढवळून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला ह्याच्यात आता हा एक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुम्ही टोमॅटोची सुद्धा पेस्ट करून घेऊ शकता, कांदा टोमॅटोची, आणि वेळ वाचवू शकता, कारण सगळ्यांना झटपट हवं असतं ना. पण असं केलं ना जरा तर चांगलीच चव लागते कुठल्याही पदार्थाला. थोडंसं मीठ घातलं आहे. पुन्हा एकदा कांदा टोमॅटो चांगला ढवळून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो ढवळून झाल्यावर आपल्याला पुन्हा थोडा वेळ ते झाकून ठेवायचं आहे.
आणि नेहमी आपल्याला जेव्हा झाकण ठेवू ना त्याच्यावर झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे कुठेही करपलं जात नाही. तर आता आपण दोन तीन मिनटं झालेली आहे, झाकण काढून घातलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. आता ते चांगलं ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यावर आपल्याला काय करायचं आहे, कांदा मी टोमॅटो जरा मोठं मोठंच आहे ना, त्यामुळे ते शिजायला जरा वेळ लागते आणि गॅस आपल्याला जास्त मोठा करायचा नाही, करपू शकतो ना म्हणून. तर आता मी मॅरिनेट केलेलं चिकन घालत आहे. तर कांदा टोमॅटोवर आपल्याला आता हे चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन घालून पुन्हा आपल्याला दोन चार मिनटं ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला चिकनसुद्धा थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे आणि वरती पाणी ठेवायचं आहे. नंतर आपल्याला पुन्हा बघायचं आहे. तर चार पाच मिनटानंतर आपण पुन्हा झाकण काढलेलं आहे. आता पुन्हा चांगलं चिकन ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. चिकन चांगलं ढवळून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, तर आपण ही पालक आणि हिरवं वाटप जे केलेलं आहे त्याची पेस्ट घालून आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. सरभरीतच आपण वाटलेली आहे. अशाच प्रकारे घालून ही चांगली ढवळून घ्यायची आहे चिकनबरोबर. आपल्याला सतत चार ते पाच मिनटं हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे वाटण. नंतर आपल्याला त्याच्यात स्वच्छ केलेली चिरून घेतलेली ही समुद्र मेथी दोन जोडी ती घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा ह्याच्यावर चांगली परतून घ्यायची आहे. त्याच्या आधी आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आधी तुम्ही थोडंच मीठ घाला, कारण हे आळलं जाणार आहे, कमी होणार आहे, त्यामुळे मीठ जास्त पडू शकतं, त्यामुळे आधी तुम्ही कमीच मीठ घाला. आता हे भाजी पालक आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घालणार आहोत, पण ते नंतर घालायचं आहे. आता आपल्याला अशीच वाफ काढून घ्यायचे, चार पाच मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे, झाकणावर पाणी ठेवायचं आहे, आधी पाणी घालायचं नाही. तर आता चार पाच मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे आपल्या चिकनला रंग आलेला आहे. इथे आपण लाल मसाला वापरणार नाही आहोत, आपण मिरचीवर हे चिकन केलेलं आहे, तर खूप छान प्रकारे शिजलेले सुद्धा आहे आणि रंगसुद्धा आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे, तर पाणी जास्त घालायचं नाही, आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे मी इथे. गरम मसाला घालूनसुद्धा हे चिकन चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला हे पातळ आणखीन हवं असलं तर तुम्ही करू शकता, पण जास्त पातळ पण ह्याची टेस्ट चांगली लागणार नाही. तर अशा प्रकारे चांगल्या प्रकारे आपल्याला चिकन हे ढवळून घ्यायचं आहे.
आता आपल्याला त्याच्यात ही मिरपूड घालून घ्यायची, अर्धा चमचा, एक चमचा, तुम्हाला किती तिखट असं हवं आहे अशी तुम्ही मिरपूड घालू शकता. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. नंतर आपल्याला पुन्हा ढवळून घ्यायचे चांगल्या प्रकारे आणि हे चिकन पुन्हा पाच ते सहा मिनटासाठी वाफेवर ठेवायचे. मग आपले चिकन हे खाण्यासाठी तयार. वाफेवर ठेवण्यासाठी वरती झाकण ठेवून झाकणावर थोडं पाणी ठेवायचं आहे. तर पाच सहा मिनटानंतर बघूया आपण. तर पाच सहा मिनटं झालेली आहेत, आपलं चिकन आता खाण्यासाठी रेडी आहे. खूप सुंदर वास सुटला आहे आणि अप्रतिम असं त्याचं टेस्ट झालेली आहे. मी खाऊन बघितलं, अतिशय सुंदर झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येतो आहे, पण तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा, कारण मुलं आणि आपणसुद्धा सहजासहजी पालेभाज्या खायला बघत नाही. तर हे पालक आणि मेथीचं हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि लाल तिखटचं चिकन आपण नेहमीच खातो. तर अशा प्रकारे पालक आणि समुद्र मेथी घातलेलं हे चिकन एकदा नक्की ट्राय करा, चव तुम्हाला नक्कीच आवडेल. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. आणि पुन्हा माझ्या चॅनलला भेट द्या अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बघण्यासाठी.